तुम्हाला पण अशी टम्म फुगलेली, टमटमीत फुगलेली पुरी आवडते काय? नक्कीच आवडत असेल, कारण अशी फुगलेली पुरी कुणाला नाही आवडणार. भाजी पुरी, हलवा पुरी किंवा आमरस पुरी, हे सगळ्या गोष्टीत पुरी तर लागते. तर चला आपण पुरीला कसं आपण पीठ मळायचं, कसं बनवायचं ते बघूया. तर इथे मी चोटीवाला आटा घेतला आहे, गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. तर इथे मी अर्धा किलो तरी पीठ लागलंच आहे पुरीला. तर इथे मी मीठ घातलेलं आहे चवीनुसार आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं ना. आपल्याला तेल कढवून नाही टाकायचं आहे, कच्चा तेल यात वापरायचा आहे. थोडा अर्धा चमचा आपल्याला यात घालायचा आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्या. त्याचं मस्तपैकी सगळीकडे तेलाचं पूर्ण सगळं मिक्स झालं पाहिजे. आणि आपल्याला व्यवस्थित मिक्स करून झाल्यावर थोडं थोडं यात आपल्याला पाणी घालायचं आहे. एकदम पाणी असं हे करायचं नाही. तर इथे बघा हाताने आपला गोळा तयार होत आहे, एवढंच आपल्याला तेल मोहन घालायचं आहे याच्यामध्ये. तर बघू शकताय तुम्ही, याने काय होते, पुरी आतमधनं क्रिस्पी होते खूप छानपैकी, असं मस्तपैकी असं खुशखुशीत लागते पुरी.
तेलाचं मोहन टाकल्यावर बघा असं हाताने गोळा तयार होते, म्हणजे आपलं पीठ रेडी आहे मळण्यासाठी.
आणि हळूहळू आपण थोडं थोडं पाणी घालून व्यवस्थित पीठ मळून घ्यायचं आहे आणि एकदम चपातीसारखं मऊसूद पीठ आपल्याला मळायचं नाही इथे. तर इथे आपल्याला घट्टसर पीठ पाहिजे असते, त्याने काय होते पुऱ्या खूप छान लागतात आणि
आणि क्रिस्प बाहेरनं खूप मस्त येते आणि आतून तेवढंच मस्त मऊदार अशी पुरी तयार होते. तर आपण चला बघूया. असं हळूहळूच पाणी टाकायचं आहे, एकदम न पाणी टाकायचं नाही, नाहीतर ते प्रॉब्लेम होईल मग तुम्हाला. जर ही प्रोसेस तुम्ही मी जशी सांगत आहे तशीच करणार तर सेम मी जशी पुरी तुम्हाला दाखवली आहे सेम तशी न चुकता तुमची पुरी एक नंबर होणार.
मस्तपैकी खुसखुशीत होतात आणि खूप सुंदर अशी पुरी तयार होते आपली. असं हळूहळू पाणी घालून आपल्याला मस्तपैकी असा गोळा तयार करून घ्यायचा.
जसं आपण हॉटेलात खातो की नाही सेम तशीच टम्म फुगलेली अशी पुरी तयार होते. तुम्हाला तर विश्वासच होणार नाही, पण तुम्ही जेव्हा स्वतः करून बघणार तेव्हा विश्वास होणार की नाही हे बरोबर आहे. न सोडा वापरता हॉटेलवाले तर सोडा बिडा काय पण वापरतात आणि ते आपल्याला खायला देतात, पण आपण घरच्या घरी एवढी सुंदर अशी पुरी तयार करू शकतो. आणि तुम्ही हळूहळू पाणी घालूनच मळायचं आहे आपला गोळा. तर मी इथे बघा प्रोसेस पूर्ण माझी तीच चालू आहे. हळूहळू पाणी घालून जेवढं आपल्याला पुरेसं आहे पाणी तेवढंच आपल्याला यात वापरायचं आहे. जास्ती पण असं तर थोडंसं दबलेलं असं हात आपण जेव्हा पिठाला लावतो थोडंसं आत गेलं पाहिजे तेवढंच, नाहीतर आपल्याला असा टाईट टाईट डो करायचा आहे. तर तुम्ही बघू शकताय असा हाताने लवकर हे नाही होत आहे आणि असा मस्तपैकी गोळा आपला तयार झालेला आहे, तुम्ही बघू शकताय. तर बघा किती मस्तपैकी आपला डो तयार झालेला आहे. आणि रेसिपी आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब केलं नसणार तर सबस्क्राईब नक्की करा आणि नोटिफिकेशन बेल आयकॉनला नक्की क्लिक करा. तर इथे आपल्याला 2 बूंद फक्त तेल घ्यायचं आहे, आपल्याला फक्त 2 बूंद तेल घ्यायचं आहे आणि असं सगळ्या पिठावर लावून घ्यायचं आहे आणि त्याला साईडला ठेवायचं आहे. आपल्याला कमीत कमी 2 तास तरी त्याला साईडला ठेवूया, किंवा तुम्हाला घाई असेल, गडबड असेल तर कमीत कमी एक अर्धा तास तरी तुम्ही त्याला साईडला ठेवा, नंतर पुऱ्या करा. खूप मस्त पुऱ्या तयार होतात.
तर मी इथे तेल लावून मस्त तेल ग्रीस केलं आहे सगळीकडे आणि पीठ साईडला ठेवून देते. मला तर खूप वेळ आहे आता पुऱ्या करायला, म्हणून मी 2 तास ठेवून देते त्याला. इथे मी बघा झाकून व्यवस्थित ठेवलेलं आहे. तर पीठ बघू शकताय 2 तासानंतर किती मस्त झालं आहे. तर हा परफेक्ट पीठ आहे पुरीसाठी. तर चला मी लाटून दाखवते तुम्हाला. आता आपल्याला पीठ अजिबात वापरायचं नाही आहे, नाहीतर मग ते पिटाळ पिटाळ लागते आणि तेलात पण सगळं पीठ होते. तर थोडं आपल्याला खाली कोरपाटला तेल लावायचं आहे आणि असं हळू हाताने सगळीकडनं समान याच्याने आपल्याला लाटून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकताय किती मस्त लाटलेली आहे. तर आता तेल मस्तपैकी गरम झालेलं आहे. तर मी गरम गरम तेलात पुरी सोडलेली आहे. तुम्ही बघू शकताय किती असं गुब्बारे म्हणजे काय म्हणतात बलूनसारखी फुगलेली आहे. तर अशीच तुम्ही पण तयार करा पुऱ्या आणि खूप टेस्टी लागते. तुम्ही कशासोबत पण खाऊ शकता, श्रीखंड पुरी, आम्रखंड पुरी, काय काय म्हणतात ते सगळ्यासोबत तुम्हाला पुरी मस्तच वाटणार. तर तुम्ही बघू शकताय सगळ्या पुऱ्या माझ्या मस्तपैकी फुगलेल्या आहेत. तर मी तुम्हाला दाखवते किती मस्त झालेली आहे पुरी आणि मेन म्हणजे गव्हाच्या पिठाने तयार केलेली आहे आणि खूप अशी बाहेरून मस्त क्रिस्प आलेला आहे आणि आतनं तेवढी सॉफ्ट आहे आणि सगळीकडनं अशी मस्तपैकी खूप सुंदर अशी पुरी झालेली आहे. तर तुम्हाला आवडली असेल रेसिपी तर नक्की शेअर करा आणि करून बघा तुम्ही मैत्रिणींनो. आणि जर कोणाला आवडली असेल तर तुम्ही बटाट्याच्या भाजीसोबत पण खाऊ शकता. आणि रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर इथे मी बटाट्याच्या भाजीसोबत मला पुरी भाजी खूप आवडते आणि मी ट्राय करताय. आणि खीर वगैरे तुम्ही खाऊ शकताय, खूप मस्त वाटते. तर एन्जॉय आणि thank you recipe बघितल्याबद्दल.